फुलंब्री शहरातील टी पॉइंट येथे किरकोळ वादातून चाकूने वार करीत खुनाचा प्रकार समोर आला आहे. फुलंब्री शहरातील राम मंदिर परिसरात विवाह समारंभ होता. या विवाहासाठी शहरातील 8 तरुण दुपारी दुचाकीवरून फुलंब्री शहरात आले होते. सायंकाळी 5:30 वाजेच्या दरम्यान फुलंब्री येथील टी पॉइंट येथे एका पानटपरीवर ते बार घेण्याकरता गेले असताना पानटपरी चालक नझीर खान याच्यासोबत त्यांचा वाद झाला. या 8 तरुणांनी पानटपरी चालक तरुणासह मध्यस्थी करणाऱ्या आणखी एकावर चाकूने वार केला. यात पानटपरी चालकाचा जागीच मृत्यू झाला तर दुसरा गंभीर जखमी झाला. मयत नझीर खान याचे पिता मुनीर खान यांनी माध्यमांद्वारे घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे. 8 आरोपींविरोधात फुलंब्री पोलीस ठाण्यात शुक्रवारी मध्यरात्री गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सहाने हे करीत आहेत. फुलंब्री शहरातील टी पॉइंट येथे किरकोळ वादातून चाकूने वार करीत खुनाचा प्रकार समोर आला आहे. फुलंब्री शहरातील राम मंदिर परिसरात विवाह समारंभ होता. या विवाहासाठी शहरातील 8 तरुण दुपारी दुचाकीवरून फुलंब्री शहरात आले होते. सायंकाळी 5:30 वाजेच्या दरम्यान फुलंब्री येथील टी पॉइंट येथे एका पानटपरीवर ते बार घेण्याकरता गेले असताना पानटपरी चालक नझीर खान याच्यासोबत त्यांचा वाद झाला. या 8 तरुणांनी पानटपरी चालक तरुणासह मध्यस्थी करणाऱ्या आणखी एकावर चाकूने वार केला. यात पानटपरी चालकाचा जागीच मृत्यू झाला तर दुसरा गंभीर जखमी झाला. मयत नझीर खान याचे पिता मुनीर खान यांनी माध्यमांद्वारे घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे. 8 आरोपींविरोधात फुलंब्री पोलीस ठाण्यात शुक्रवारी मध्यरात्री गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सहाने हे करीत आहेत.
मुनीर खान, यूसुफ खान, मेरा इतनी ही मांग है कि जो हादसा मेरे बच्चे के साथ हुआ ये और किसी के साथ हो, इनको फांसी की सज़ा मिले या उम्र कैद की सज़ा मिले। ये जानबूझ के कर रहे थे दहशत दादी। मुसलमान करता था तो आज इसको लटका देते थे उल्टा। ये जातिवाद की वजह से हो रहा है सब। ये मेरे संसान से हर जुमेदार आदमी से यही रिक्वेस्ट है कि इनको जल्द से जल्द सज़ा मिले और जो आरोपी फरार है ये क्या भी है इनकी लाके इनको सज़ा मिले।
साथ जो मर्डर करने वाले जो कैदी है उनको फांसी की सज़ा होना चाहिए, दूसरी कोई सज़ा नहीं, कोई उम्र कैद नहीं, कुछ नहीं, फांसी की सज़ा। क्या इसके बाद ऐसा कहीं होना नहीं, इसके वास्ते पूरी फांसी की सज़ा है उनकी सातों के सातों को।
साथ में झगड़ा हुआ, उसको चाकू से घाव मार के मर्डर कर दिया गया।
कब हुआ ये वाकया, कब पेश आया?
कल 4:30 बजे. हाँ, वो अकेला था वहाँ पर और दो और दोस्त थे, मतलब बाजू में जो दुकान लगाते हैं उनके, वो दो थे, उन पे भी हमला हुआ है।
API Wadte, Phulambri police station. कल जो इंसिडेंट हुआ है उसके बारे में मैं ये कहना चाहता हूँ कि इंसिडेंट के बारे में एक मर्डर का केस हमने रजिस्टर किया है रात में, और इस केस में हमने 5 आरोपी को अब तक अरेस्ट किया है और बाकी के जो भी बचे हैं वो आज शाम तक हो जाएंगे पूरे। और हमने इसमें 2-3 टीम लगाई हुई ऑलरेडी और हमारा रात से पूरा काम चालू है इस पर।
फुलंब्री शहरात शुक्रवारी किरकोळशा वादातून गंभीर खुनाची घटना समोर आली आहे. पानटपरीवर झालेल्या किरकोळ वादातून फुलंब्री शहरात विवाहानिमित्त गेलेल्या 8 तरुणांनी पानटपरी चालक तरुणासह मध्यस्थी करणाऱ्या आणखी एकावर धारदार चाकूने सपासप वार करीत खून केल्याची थरारक घटना फुलंब्री शहरातील टी पॉईंट परिसरात शुक्रवारी सायंकाळी 5:30 वाजेच्या दरम्यान घडली. यामुळे शहरात तणाव निर्माण झाला. या प्रकरणी सचिन अण्णासाहेब पन्हाळ, आर्यन सुरेंद्र भालेराव, सागर मिलिंद शिंदे, पवन मोहन खडसान, गोकुळ भादवे, अजिंक्य रवी साळवे, अमोल जाधव व एक अनोळखी, सर्व राहणार हर्सुल अशा एकूण 8 आरोपींविरोधात फुलंब्री पोलीस ठाण्यात शुक्रवारी मध्यरात्री गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीकरिता संपूर्ण फुलंब्री शहरातील अबाल वृद्धांसह तरुण वर्ग रस्त्यावर उतरला. या घटनेमुळे फुलंब्रीवासियांनी शहर बंदची हाक दिली. मयत नझीर खान मुनीर खान वय वर्ष 24 याच्यावर फुलंब्री कब्रस्तान येथे दुपारी 2:30 वाजेदरम्यान अंत्यविधी करण्यात आला.